होय, 2-1 हजार रुपये उसने दे ना मला.
अगं येडे, पैसे असते ते इथं चहा प्यायला आले असते का? मी चहा बिस्किटवर जगू राहिले.
काय गरीब मैत्रीण भेटली असन. असे हात असे पुढं केल्याबरोबर अशी 500ची नोट ठेवली पाहिजे तू.
नाही नाही, तू हानीतच राह मला. बस ते पोतं घेऊन त्यासाठी रोडला भीक माग.
क्या रे भिकमंग्या?
माझ्या मैत्रिणीसाठी भीक द्या.
म्हणजे खोबरं काप, नुसतं खोबरं खाऊ नको कापता कापता अर्धा संपिलंय ते बघ, टाकलं तोंडात.
मारलं मला मागवाय.
मग खोबरं खाऊ नको म्हणलं ना.
मग तू काय खाती मग?
मला आवडत, मला भाजलेलं खोबरं लय आवडत, तव्यावर तेलात भाजलेलं.
मला काय गोड लागत तरी नाही आवडत.
काय बडे कांदान बिंदान बाई बाई बाई, आज काय माय आवडीचं कालवण आहे काय नू?
हा, एकदम मस्त पैकी आमटी बनवू राहिले.
हा व्हय? हा ते आमटीन बामटीन राहू द्या तिकडं. आमटीन फिमटीन नाही खायला मोकळी मी.
भले सोडू रेशमे.
तुम्हाला सांगितलेलं आहे, किती दिवस झाले? 8 दिवस झाले, 8 मला येऊन 8.
मग
अजून मटण नाही आणलं. आली एकादस, आली पौर्णिमा, आली आमुषा, तुमचे वार तरी संपतात का नाही?
नाही, ते मटनवाला बाहेर गेलता, त्याचं लग्न होतं ना मटनवाल्याचं, तर दुकान बंद होती, बाकी काही नाही.
लग्न नाही झालं त्याचं?
हा, आमच्या इथल्या मटनवाल्याचं नाही झालं.
आता झालं ना.
ते मला नका शिकू. एकच नाही मटणवाला राहत, मसले राहतात मटणवाले. आज आहे ना कोणत्या परिस्थितीत मटण आणून खाऊ घालायचं. 8 दिवस झाले ऐकून घेतलंय.
आता आमटी करते ना.
आमटी बिमटी खायला मोकळी नाही मी.
पाठवते पाठवते, दादांना पाठवते. हा
हा, आज मला ना कोणत्याही परिस्थितीत बोकड्याचं मटण पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा ताई, हा हा, हळू.
हा, आज नाही वार ऐकून घ्यायची मी.
हा
कधी नाही पाहण्यात आलं ते आलं खाण्यात.
मध्ये
हा.
जाऊ दे, मटण खायची ना, मटण खाऊ घालू आपण. बघ आता
कोणचं आहे तुला बोल.
माझ्या डोक्याशी चालणार आता.
चिक्या, नीट लय संपू नको. नाही काही तरी पण आहे ना, हे पोर आहेत ना, आईवरच गेलेत, मग काहीच ऐकत नाही. आहे का तिथं माझ्याकडे लक्ष? त्या मोबाईल मध्येच बघत आहे. अय चिक्या, ऐकणारच नाही. आई तशी एक नंबर आणि हे पोरी दोन नंबर. काय करावा आणि काय नाही.
हा हा हा, लगेच लगेच, हा लगेच पाठवते. अगं हा ग, हा हा ठेव.
कोण फोन होता का?
माणसाचा फोन आता.
मानसी काय?
हा न, एक काम करा ना, ती तिथे उतरली रिक्षातून, तिला घेऊन या ना तिकडे घेऊन.
हायला, मानसी मेवून येऊ राहिलो होय. आयला, कुठं शिकाली?
काय होतंय?
अरे मग आता मेवून येऊ राहिली म्हणलं तर आनंद होणारच ना मला.
हा मग हिसाबात राहायचं, हिसाबात काय समजलं ना?
हा, येऊ राहिले का?
हा येऊ राहिली.
आणायला जाऊ का?
हा
आयला, जाऊ का
एवढी वळवळी नाही करायची गरज माझ्या पुढं.
मग?
हिसाबात राहायचं, मी ते तुम्हाला नीट सांगते.
ऐक ना, मी काय म्हणतो, कुठे शिकाली सांग ना मला. हा, हा.
अहो काय होतंय?
कुठे शिकायला सांग ना.
तिथं फाट्यावर आली जा.
जाऊ का?
येऊ नीट जा, नीट या.
हा
जा पळा.
मेवणी आली म्हणजे आता मला आहे ना असं काय नाही, जाऊ का?
अरे देवा, काय होतंय काय ना नवऱ्याला आज माझ्या. बाई ग बाई.
मेवणी बाई, प्रवास चांगला झाला ना?
हा हा मस्त एकदम.
मला जर म्हणले असते ना तुम्ही तर थेट घरी घ्यायला आलो असतो मी तुम्हाला.
हा बाय, पहिले सांगायचं होतं मग दाजी.
मग फोन करायचा ना मला, सांगितलंच नाही.
मला काय माहिती तुम्ही आलेले आहेत.
या असं तुमचं मग का हा? चला बहीण काय आवाज येतो लगेच?
वहिनी,
मी आहे ना.
ताई,
काय काय ताई, कशाला ताई ताई करती?
ताईला आवाज देते ना.
दाजी दाजी म्हणायचं. दाजी आहे नाही तो उभा एवढा मोठा, तर ताईपाशी काय तू जीव गोतलाय काय?
तुमच्यापाशी काय काम गुतलं माझं?
तो लाडका दाजी. तुला मग दाजीची काही काळजी बिळजी काय आहे का नाही?
मला कशाला पाहिजे ना तुमची काळजी?
अरे मग कोणाची काळजी करायची तुला?
मी माझ्या नवऱ्याची करीन.
मला तर एकटं ना, मला तुझ्या सगळंच लग्न करायचं होतं. पहिले लय भारी दिसत होती ना, आता त्याच्यापेक्षा डबल भारी दिसती.
काय तुमच्या संग लग्न?
हा
अहो माझ्या बहिणीचेच एवढे हाल केले तुम्ही आणि चालले माझ्यासोबत लग्न करायला.
हलकेलं. अगं तू आमच्या घरी आलीच नाही एवढ्यात. पहिल्या घराचा तू आलती ना तेव्हा बारीक दरवाजा होता, आता शटर केलं, शटर तिला आतमध्ये जायला आणि बाहेर यायला एवढी पोचली ती.
हा
बघ आताच भेटल्यावर तुला अशी एवढी झाली. हे गेट ते मोठं एवढे एवढे गेट मध्ये बसत नाही ती.
मग ते तुम्ही नाही खात, तुमचा प्रॉब्लेम तो.
आणि ते
तिला लागतं खायला.
एवढं चार माणसाचं काय बोल तू बहिणीच्या बाजून नको, दाजीच्या बाजून बोल.
कशा तुम्ही तिचं खाणं काढता का बरं आता?
तुला इकडं अगं घरात आहे ना कोणत्या गोष्टीला काही लागलं ना दाजीला सांगायचं, दाजी तुला आणून देणार.
दिदे, हा हा
दीदी करायचं नाही, ताई करायचं नाही. काय काही लागलं कोणाला सांगशील?
बर बर, तुम्हाला सांग दाजीला.
मला सांगायचं.
हा हा हा
काय काय सांगितलं ध्यानात आहे ना?
हाय.
दाजी.
हा दिदे,
ए अरे दाजी म्हण ना. मी बाई हळूचा पायऱ्यात पडताल
दिदे,
बाया कशी बरी का?
हा बरी आहे तू?
मी पण एकदम माझ्याकडे बघून वाटत नाही का?
बाई खरं शटर म्हणले होते तुम्ही.
काय झालं?
म्हणलं होतं ना मी.
हा
हा
अगं काय झालं?
अगं जिम बिम लाव जरा, काय झाली तू, कशी झाली?
अगं माय माग दोन दोन लेकर जिम कुठं लावी ते?
जिम हिला कशाला जिम पाहिजे?
अहो म्हणजे अशी होईल ना.
ही आज डबल व्हायला बसली पण अशी
हा
कशाला आहे बाई, खाऊन पिऊन दणदणीत राहायचं माणसाने.
नसती होत.
एकदा जीवन आहे, गेलं म्हणजे गेलं. कोण विचारत?
गेलं म्हणजे गेलं का मेलं म्हणजे गेलं?
अगं मग तेच ना, मेलं म्हणजे गेलं.
ही मरण का आधी मला पाठी.
ओ तुम्ही तोंड बंद करा. आणि तू कोण अशी वाळून चालली परत अजूनच?
अगं तुला माहित नाही का माझी सासू कशी आहे?
मेवणी बाई अलीकडे सारखं.
काय आला
हा मग तुला बसायला जागा आहे का नाही बाबा विचारलं.
दीदी? माऊ आली इकडे लवकर.
कुठे पोरी?
कोणाचा आवाज चालला?
वहिनी काय
काय झालं
ताई तुम्ही काय फोन नाही काय नाही, लय अचानक आल्या तुम्ही तर.
तोंडच बारीक झालं वहिनीच.
अहो बारीक नाही, म्हणजे विचार करत होते मी अचानक. थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा. म्हणजे तुमच्या नवरा दिसा नाही एकटा आला
अचानक म्हणजे?
ते नाही आले, त्यांना काम होत.
मी आणायला गेलतो ना.
मी आणायला गेलो मेवणी बाईला.
कोणाला? हा नाही, मला सांगितलं नाही, हे म्हणलं अचानक कस काय आलं.
हा.
का बरं तुम्हाला सांगायला काय नेमकं तुम्हाला का पण सांगायचं?
नाही तसं नाही, आता अचानक उन्हाळ्याच्या सुट्टीत आहे की नाही. बरं बरं दोघी बहिणी.
हा सुट्टीला आले. अगं ते काय झालं, माझ्या नंदा तिकडे आल्या आणि मी इकडे पळ काढली.
ते बरं केलं गाड्या तू.
अरे बापरे, आता मी कुठे पळ काढू?
काय म्हणलं?
काय काय नाही, चांगलं आहे म्हणलं इकडं पळाला तुम्ही. आता इकडं कसं शेवटी आहे तर सगळं खायला भेटत आहे सगळं.
हा तुम्ही आहेत ना करून घालायला.
बर बरं झालं गाड्या.
हा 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 आहे ना मी.
वहिनी बोकड्याचं मटण सांगितलं नसेल तर अजून 1 किलो वाढव.
नाही नाही नाही, आणलंय आणलंय बोकड्याचं मटण आणलंय ना, आणलंय बोकड्याचं मटण आणलंय.
1 किलो मला थोडस लागत.
आणि कोण गेलं आणायला?
हा मीच आणलं.
कोण? हा का?
हम्म.
मला तर माहित नाही बोकड्याचं मटण आणून ठेवलंय. मग जाऊ दे बाय, तू आले म्हणजे बोकड्याचं मटण तरी खायला भेटलं बाई.
म्हणजे पाणी आण ग.
शेजारच्याला बोलून घेतलं काय तुम्ही?
ती माझ्याकडेच असती. आता तुमची आई नाही तेव्हापासून आता तीच बिचारी मला माझ्यासोबत सुखा दुखाला ती माझ्याकडेच असती बिचारी.
अगं जशी आली, अगं जशी आले तशी उतरून पडलेली ती बाया घरात.
हा का?
हा
जशी यांना उतरून टाकले आमच्या
तुला किती दिवस झाले?
अगं 8 दिवस झाले आले.
घरात.
काय झालं?
अगे कोणाला आहे नवीनच आता माणसे तू आली काय?
आ मै बारकी ननंद.
बघ ना बाय, ही नाही तर ती बोखंडी बसायला आली का आता? हा
पाणी. ती म्हणती, ती खुश झाली, म्हणती चांगली गोष्ट आहे, एकत्र सगळा परिवार आलाय, भारी वाटत आहे.
मेवणी बाई पाणी.
हा ती खुश झाली पण तुम्ही खुश दिसा नाही.
हा हा ना
नाही मी खुश आहे, मी
हा ना?
तोंडाला असं बारा
आतून खुश आहे. आता मग तोंडच तसं आहे ना, मी तरी काय करायचं. आता तोंड काहीच असतं आपलं, मग तोंड असं हाय हाय नाही.
रेशमी, कसं होईन आता आपलं?
थोबड बंद कर.
काय
तसं बरं का, एक अजून एक सांगते, म्हणजे मला काही लय वाईट नाही वाट, म्हणजे वाईट नाही वाटू राहिलं,
काय?
काय
हा
म्हणजे चांगलं आहे उलट, मेळावानी सगळे आले तर सुट्ट्यामध्ये सगळं भारी वाटत आहे, वाटत आहे की नाही?
मग
आम्ही भारी वाटत आहे म्हणूनच आलोत ना.
हा
तेच तर म्हणलं मग <laughs> भारी वाटत.
मेवणी बाई, आम्ही आता महिनाभर राहणार आहे, तुम्ही बी महिनाभर राहायचं आता.
चल जरा आपण एकत्र राहू. हा मग ती बी महिनाभरच राहणार आहे.
महिनाभर.
हा मग फुल भरून आणली, मी तरी कमी आणली, तू तर जास्त आणली, बरं झालं.
हा हे काय मी बॅगच आणली पूर्ण भरून.
बरं बरं थांबा थांबा थांबा. मी काय म्हणते वहिनी, थोडं पटकन मटण करा, भूक लई लागली गाड्या. तुला लागली नसेल भूक?
हा लागली थोडी.
हा मेवणी बाई भूक लागली.
जा बरं पटकन स्वयंपाक. बरं वहिनी, ते पिवळं झालं असं बघू द्या तुम्हाला.
हा पिवळं थांबा, पिवळं पिवळं शिजलं नाही अजून.
हा बरं रस्ता पे
हा रसा पिवळं अजून जवळ शिजत नाही, म्हणजे असं नको, जवळ शिजत नाही तवर ते कसा रसा चांगला लागन.
हम्म.
कसं आहे शिजल्यावरती ना त्याचा अर्क अर्क उतरायला पाहिजे ना पाण्यात, तेव्हा ते रसा चांगला लागणार.
हम्म.
अर्कच नाही उतरला तर रस्सा कसा चांगला लागणार, समजलं का काही?
काहीच नाही समजलं.
काहीच नाही.
मग समजून घ्या, मी तुम्हाला देते.
हम्म.
बरं तुम्ही सारखा मला पिवळं खाऊ द्या गाड्या सारखा.
देईन मी, अहो देईन मी, देईन मी. असल्यावर तुम्ही किचनला हात लावायचा, ते गॅसला हात लावायचा चांगलं नाही वाटत.
बरोबर नाही.
लोक म्हणते वहिनी बघा नंदीला कामाला लावलंय.
हम्म. हम्म. मीच नाव ठेवीन तिला मग, म्हणून तू नंतर काम सांगती.
मग जा तुम्ही जा, मी आवरीते.
आराम करा वा पुढं.
हा मी तुम्हाला आणून देते जा.
बरं नक्की ना?
हा हा नक्की जा, पिवळा आणून देते जा.
मी बघितलं असतं.
आहो नाही हा, तुम्ही समजूनच घेत नाही. माझी भाई, मी तुम्हाला 4-5 पीस देते बस.
कधी कधी लई चांगल्या वागतात बाई वहिनी, कधी कधी लई येडा येतो. काय होतं काय ना.
माझी मैत्रीण चांगलीच आहे मग, समजलं ना?
टोमणे मारून घेतले ते कळलं नाही का?
काय झालं?
नाही नाही, काय नाही.
काय करू लागू का?
नाही, काहीच नाही, काही नका करू, तुम्ही निवांत बसा. आता बारकी बहीण आली ना तुमची, दोघी गप्पा हा ना.
हा का?
हा.
ती बी म्हणत होती पिवळं खायचं म्हणून म्हणलं तर मीच घेतलं असतं.
नाही, मी देते, मी देते, तुम्ही हात नका लावू.
लईच आज लईच गोडीला आले ताई, काय भानगड काय.
मी देते, जा तुम्ही हॉलमध्ये बसा.
हा बस.
हा.
चिकन म्हणलं का थैया थैया नाचत
तोंडाची कपना, तोंड बंद कर.
अगं ती.
तिला जर कळालं ना आपण काय घोळ केलाय तर आपलं काही खेर नाही मध्ये.
कर नाही हा.
त्याच्यामुळे तू तोंड बंद कर आणि जरा शांत राह.
बरोबर. आणि ती मानसी तिच्या लय पुढं पुढं नको करू, नाही ती हालायची नाही महिनाभर.
ती हाय चांगली, ही शिकवती.
काय म्हणलंय?
आ तुमचाच विषय चालला होता.
काय म्हणताय? काय?
त्या म्हणत होत्या मानसी ताई किती चांगल्या आहेत हा.
मानसी हा लय भारी दिसती.
हा ना.
स्वभाव आणि ते न असं लईच एकदम असं वाटतं आताच नवीन लग्न झालंय, मस्त 2 वर्ष झालेत.
हा सगळं ऐक ना रश्मी, वाणात आहे पण गुणात अजिबात नाही.
काय
ती म्हणती सासू, तुमची सासू जरा लईच खडूस
हा
लय खडूस आहे, तुम्हाला माहिती ना वहिनी कशी ती.
आहे ना. हा ना, येईन बाई लई डेंजर बाय. तुमच्या आई चमतीचं तर बिलकुल पटत नाही.
ऐका ना, मी काय म्हणतो ते झालं का?
हा झालं ना, आता मी ताईला सांगितलं, ताईने सांगितलं नाही का?
नाही, मला थोडं पिवळं खायचं होतं.
पिवळं या दोघी नुसतं पिवळ्या पिवळ्यावरच टापल्यात का?
तुम्हाला माहिती ना माझ सासू तिकडे देत नाही मला.
लय खोडीची.
पण मी काय म्हणते, चिकन आहे का मटन आहे?
हा हो मटन आहे ते पण बोकडाच 2000 रुपयाचं है ना.
हा टनटन वाजाला मटण शिजाला
टनटन वाजल मटन शिजल.
मटण
द्या ना वाढून रसा.
हा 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 वाढते ना, रसाच वाढायचा आहे, पिसई देते मी.
नाही, मी काय म्हणतो ते आता मला थोडं पिवळं द्या, म्हणजे मी बसून खाते थोडं.
शिजलं नाही, शिजलं नाही. हा गप ना, तिला हसू येतं पिवळं म्हणल्यावर.
काय पिवळं?
तिला पिवळं म्हणल्यावर हसू येतं है ना, मध्ये
बया.
तिला पिवळं म्हणलं तर हसू येतं. बरं झालं काढली तिला, ती तर घेऊनच गेली असती.
मी हसले तर पाहिजे, मजा आली ना.
बरं झालं तू हसली म्हणून तुला इडे समजून गेली ती.
हा, जाऊ दे, जाऊ दे.
काय मिळून बाई, लय निवांत बसल्या.
हा बसले, मटन शिजू राहिले ना.
हा शिजत आहे शिजत आहे. पिवळं बिवळं खायचं ना थोडं.
मागितलं वहिनीला पण दिलंच नाही त्यांनी.
का बरं?
नाही दिलं, त्या म्हणल्या थोड्या वेळाने देते.
हा ना, तुमच्या हाताने घ्यायचं ना मग.
हा त्या कशाच्या हात लावून देतात गॅसला.
मला सांग, तुम्हाला मी घराच्या आत येताना काय सांगितलं होतं मिळून बाई, तुम्हाला काही लागलं ना मला सांगत जायचं. तुम्ही ऐकतच नाही, मला सांगायचं ना, मी आणून दिलं असतं ना.
आता तुम्ही किचन मध्ये जाता आणि शोभतान का?
त्याला काय होतं, आहे सासरवाडी म्हणजे मग घरचे.
हा
हा तुम्हाला तर माहिती आहे, कायम पडून सडून इथंच मी पडलेलो.
हा लगेच येत.
आणू का बघू आत्ता?
नको बघुलं नको, ते बघुलं तुमच्या बायकोला लागल.
नको का?
तिच्या तर तावडीत गेलं तर मग तुमच्या वाट्याला रस्सा बी नाही मिळून बाई.
हा तेच ना मग 1 किलो तिला लागन.
1 किलो नाही अख्खं बघुला बसीन ती, बघुल्या सारखीच आहे ती.
कोण बघूला बसणार आहे?
आ
कोण?
तू असं ते म्हणून राहिले.
नाही नाही ते बघुल.
हा धरा, लेकरं सांभाळा. इथं आल्यापासून लेकराला हातच नाही लावलाय कसाच.
हा हा काय नाही, गप्पा मारत होतो.
नेमकं मनात काय आहे? दोन लेकराचा बाप आहे म्हणून वाटले पाहिजे ना तुम्ही.
हा
आणि गप्पा काय चालल्या होत्या एवढ्या तुमच्या बारीक?
मेवणी बाई संग मारत होतो गप्पा. तुझ्या संग काय गप्पा मारू आता, आपलं जुनं झालं गेलं, काय राहिलं त्याच्यात.
हा का? माझ्या संग बोलायचं म्हणलं का तुम्हाला तुमचे शब्द पार तोंडातले आटात्यात बिटात्यात का काय काय ना बाया?
तुझ्या संग प्रेमाने बोलायचं म्हणलं ना तर अशी धावून येते माझ्या कुत्र्यासारखी. आणि तुला कसं प्रेमाने बोलू तुझ्यासोबत? काय मेवणी गोडवणी माझ्या संग बोलती.
हा का?
चुकून ते माय तुझ्या गळ्यात माळ पडली, समजलं का?
अयो खरंच का काय?
हा आता ते पस्ताव करतोय, पण आता सांभाळावं लागत आहे बुलडोजर.
हा
नाही नाही बुलडोजर घेऊ ना आपण.
हा का?
हा उन्हाळ्याचा धंदा राहतो ना त्याला.
हा साधी मोटरसायकल आहे का बुलडोजर घ्यायला चालले?
हा मग आता बघू ना, आता सासरवाडीला आलो म्हणलं, पण आता सासूबाईच नाही तर, नाही तर मग केलं असतं काहीतरी.
हा हा खायलाच बसलेत माझ्या आईला तुम्ही.
हा हा, मग
भारी केली बाय, गोल गोल मस्त भाकर केली बाय रेशमी तू.
मा भाकरी चांगल्याच असतात, तुझ्यावर नाही.
बांगड्या छापून का?
तू अगं जुन्या ना, माझी आजी जेव्हा भाकरी करायची ना, माझ्या आजीच्या ना सगळ्या बांगड्या अशा छापायच्या भाकरीवर, खाताने सुद्धा दिसायच्या ठसे.
हम्म.
लय छान वाटायचं बघ, ती आठवण आली मला.
म्हणजे गेल्यावर आठवण येते का माणसाची? माणशी.
गेल्यावर म्हणजे माझी आजी जिवंत आहे, थोबाड तोंडाचे. चल घे पातेलं ते घे बाहेर, त्यांना द्यायची. चल लवकर आवरे.
हम्म. अगं लय गरम आहे पोळा मला.
हा हळूच एक कपडा घे, कपडा घे.
आणि ऐक, लय पीस पीस नको देऊ त्यांना,
हा दी तू बाहेर चल.
दोन दोन वाढायचे फक्त.
म्हणजे लय बोर झालंय, एखादी गाण्यावर डान्स करून दाखव बाई, मी तर जाऊ तिकडे, मग तू माझी मैत्रीणच नाही.
हा. तू आजा मेरे क्लोज मिळताना.
ते नाही, झिंगाट झिंगाट वर झिंगाट झिंगाट झाला, झिंग झिंग झिंगाट म्हण ना.
हा हा, कोणतं झिंगाट झालंय? झिंग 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 झिंगाट झालंय, झिंग झिंग झिंगाट उडत चाललंय मात.
कसं असतंय स्वयंपाक पाणी करताना ना आनंदात करावं लागतंय, म्हणजे कसं अंगामध्ये झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग.
झिंग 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 झिंग.
एवढंच गाणं येतंय मध्ये तुला. वा वा.
अगं बाई, तो आनंदावी पाहू राहिला ना.
वा काय डान्स चाललाय भारी. हा हाय राव. ताई तुमची शेजारी तर लयच भारी डान्स करते वा.
बाई लय दिवसातून आज बोकड्याचं मटण खायला भेटू राहिलं, ते बी पोट भरून खाणार मी आज. तुला माहिती का, 2 किलो वहिनीला मटण आणायला, 2 किलो अख्ख.
काय? हा त्यासाठी 1 किलो.
अगं येडी का?
काय?
मला माहिती ना वहिनी किती घाबरती.
हा वहिनी तुझ्या आवाजालाच भीती.
मग मग कळत का नाही? आणि मी सांगितल्यावर आणि कोणती गोष्ट नाही केल्यावर मग नीट राहायचंय का वहिनीला इथं? बाई, असं झालं कव्वा खाईन बाई माझ्या जीवाला.
माणसे काव मटण येईन आज झालंय ग बाई मला. वहिनी चला ना बाई.
आला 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 आला.
आल्या बाई आल्या. काय भाजीला तर्री आली बाई. वहिनी तुमच्या हातची भाजी मला लय म्हणजे लय आवडती, काही म्हणा एक नंबर भाजी. पटकन वाढा करा, माझ्या पोटात लय कावळे काव काव करू राहिले.
हा हा देते देते. हे काय
पटकन पटकन पटकन.
तुम्हाला स्पेशल.
बोकड्याचं मटण आहे. अरे, बोकड्याचा पाय एवढा एवढासा कस काय आलाय?
अगं तिथे ते चिकन आहे.
हा चिकन चारलं काय?
हा
हा बोकड्याचं मटण सांगितलं का मी बोकड्याचं?
<laughs> बोकड्याच
हा कधी जनावर
काय झालं?
बोकड्याच आहे ना,
काही मागावं का नाही
बोकडाच आहे.
बोकड्याच आहे.
बारीक होत बोकड बारीक.
एखादे पीस आला असन बघा बर,
मानसी कर
चिकन आहे ते.
काय बाई.
एखादे पीस आला असन चिकनच त्यात.
नाही नाही, हे सगळं चिकनच दिसतंय.
माझी मैत्रीण कधी फशीत नसते कोणाला, समजलं?
हे का बाई टुमटुम तू शांत बस.
तू का बस.
तुला लय ऐकले आम्ही वाढूच
हा
हे काय रे माग आणली किरकिर बन बन.
किरकिर मग होती का नाही बाहेर नाही ना मग तुला.
काय काय काय
शेजारी बाई लय नका तिच्या नादीला उचलून आपटीन.
मी तिला म्हणलं हॉटेलचं मटण खाऊ घालू म्हणलं आपण दुसऱ्या वेळेस परत. काय म्हणले का?
पण ते जाऊ दे, मी काय म्हणते ते मटनच आहे बाया, ते चिकन नाही होत आई.
हा हुक हुक हुकून चुकून आहे ना एखादा पीस पाडला असेल त्याच्याकडून चिकनचा तसं झाला असेल.
हे चिकन आहे चिकन. नाही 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 चिकनच आहे, चिकन आहे चिकन.
चिकन आहे ते.
चिकन असं ना बटर असं फुकाट खायचं खा ना.
आओ तुम्हाला काय चिकन कळत नाही का?
तुम्ही तोंड बंद करता का नाही तर तुम्ही ना तुम्हाला सांगतच मी आता तुमचं पण लय ऐकून घेतलंय मी. मी मटण बोकड्याचं सांगितलं होतं का नाही?
आपण जे भेटतंय ते खा ना.
पैसे कमी पडले होते काय? हा
चालता बरं फुटकं ना करा बाई हे.
इथं आपल्या अरे
ए तू तोंड बंद करा नाही तर सगळा लागतो निघल.
उचलून आपण आता मग चिकनचा पावर इकडे नाही ना.
दिदे तू तर म्हणली तुझा लय रुबाब आहे, तुझ्या ऐकण्यावर सगळं करतात वहिनी, कशाची तुला घाबरती?
घातली का इज्जत घातली? हेच पाहिजे होतं का?
तसं नाही, तुम्हाला म्हणलं होतं ना ते मटनवाल्याचं लग्न झालंय तर त्याची बायको भांडणं करून निघून गेली, म्हणून तो बिचारा टेन्शन टेन्शन मध्ये कोंबड्या कापुरा.
हा
बोकड्याच्या जागेवर
हा
म्हणजे
तसंच घोटाळा झाला.
त्याला वाटलं की ते बोकडच आहे, ते बिचारा टेन्शन मध्ये होत, त्याचं दुःख मला नाही दाखवलं. मग मी नाही बघितलं पिशवीत काय आहे काय नाही.
सुख दुःख कळत ना तुम्हाला पण. हा तुम्ही हुशार आहे ना, मग घ्या खाऊन या वेळेस.
हे काहीच नाही कळालं पण.
काय काय ती वहिनी बोलली ना तीच नाही कळालं आपल्याला.
हा म्हणजे
तुम्हाला लक्ष दोघीच फक्त मटणावर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच कळणार
नाही नाही नाही.
तुम्ही आहे ना आता फार तोंड बंद करा बरं का. तुम्ही एक तर ताटच फेकून हाणीन. तुम्ही मत मत करू नका मधी.
नाही.
हे मटण सांगितलं होतं ना मी? हा बोकड्याचं मटण सांगितलं होतं ना? कोंबडी कुठून आली याच्यात?
कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी
तगडी धरून लंगडी घालाय
लंगडी घालायला
घालायला लागली.
लागली.
लागले. Quack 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 quack.
बाबा ह्यो नगारा कुठून आणला? उचलून फेकना त्याला बाहेर.
काय माहिती बाई,
हा,
गप ना. तू गाणे म्हणल्यावर मला
येडी बिडी का काय या वहिनीची मैत्रीण बी?
नुसतं हसती
हा, अरे देवा, या बायामुळे वहिनी येडी झाली काय?
मध्ये गप ना. तसं पण ताई ऐका ना, मी एकटी नाही या गोष्टीमध्ये शामिल,
वाटतंय.
मग काय ते कस काय?
तुमचा नवरा बी आहे. अहो ते आज दुपारी आहे ना. भाऊ भाऊ थांबा ना, ऐका ना.
मेवणी बाई आली. हा
चालले ना तुम्ही? हा तर मी काय म्हणते,
नाही एवढे पैसे काय खर्चायला देताय आपण?
खर्चायला नाही देत. ऐका तुमच्या बायको, आता हे बघा, आधी पहिली गोष्ट, तुम्ही आणि मी एका पार्टीमध्ये होतो की नाही?
हाय तर. हा
जेव्हा माझ्या सासू तुमच्यासोबत तुसाडवानी वागत होती तेव्हा मी तुमच्या साईडला होते की नाही?
हा हा
मग आज तुम्हाला माझ्या साईडनी उभा राहावं लागेल, बहिणीच्या साईडनी.
कधी बी तुमच्यासाठी तयार आहे मी.
तर मी काय म्हणते, तुमच्या बायकोला लय मटण खाऊ वाटलंय, पण हे बघा मटण मरणाचं माग आहे, तुम्हाला पटत का खर्च करायचा? तुम्हाला चिकन आवडत ना?
कशाचं? हा काय मी अंडे बी खाईन, मा काय नसतं.
आवडत ना? तेच म्हणते मी. ऐका मग, हे बघा चिकन आणायचं आणि हे तुम्हाला खर्चायला काय, फक्त तोंड खोलायचं नाही.
हम्म हम्म
जेव्हा काय खुलं आणि बाकीच्या गोष्टी तेव्हा ते माहिती पडन.
नंतर त्याचं तिला चिकन नाही, तिला बेसन भाकर खाऊ घातलं तरी जमन तिला.
आणि माहिती पडत नसतं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी काय तुमच्या बायकोला घाबरते का? तुम्ही घाबरता का?
अजिबात नाही.
हा तेच म्हणलं.
पण ते कसं लोड जरा जास्त आहे, त्याच्यामुळे थोडं घाबरावं लागत.
हा हा जा बरं तेवढं, आणि हळूच आणून पिशवी माझ्या हातात द्या.
बरोबर.
हा
तुम्हाला लाज नाही वाटत का हो? दारूसाठी तुम्ही बायकोला फसवलं. अहो तुम्ही पहिल्यापासून माहित जिंदगी बरबाद करून टाकले त्या दारूसाठी, आणि तुम्हाला दारूसाठी फसवलं. हा, अहो तुम्ही त्या दारूसाठी बायकोचे नाही होऊ शकत.
तुला काय काय फसवलं?
तुम्ही माणूस आहे का? हा, अहो, तुम्हाला काय वाटतं?
मेवणी बाई काय म्हणते ती?
मेवणी बाई दाखवू, मेवणी बाई दाखवू.
मला पण फसवलं तुम्ही.
ए, चला गं माणसी. मेवणी बाई दाखवू.
बापरे, जाऊ द्या ना. ताई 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 जाऊ द्या ना. अ ताई
तुमच्याकडचा ना वहिनी नंतर बघा, ते इथंच आहे, मी कुठं नाही जाणार आहे. त्या माणसाकडे पहिले बघू द्या मला.
हा बापरे, ह्यो बॉम्ब माझ्यावर कस काय आलता?